सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, प्रदेश महासचिव संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणीत. खरंच गोमूत्र प्यावं का? तर बंधू भगिनींनो, विषय असा आहे की पूर्वीच्या काळी अगदी आपल्या काही श्लोकांमध्ये, स्मृतींमध्ये गायीचा उल्लेख जो आहे तो गोमाता म्हणून करण्यात आलेला आहे. तो यासाठी की माणूस आई गाय आईचं दूध एक वर्षभर पितो, पण गाईचं दूध मात्र आयुष्यभर पितो आणि म्हणून गाईलासुद्धा मातेचा दर्जा असावा आणि त्या अनुषंगाने गाईचा उल्लेख हा गोमाता म्हणून करण्यात आलेला आहे. पण त्या पुढचा जर कालखंड आपण बघितला तर आपल्या पुराणांमध्ये, पोथ्यांमध्ये गाईच्याच तुपाचा दिवा देवाला लावल्या जावा. म्हैस तिथं अपवित्र मानल्या गेलेली आहे की म्हशीच्या तुपाचा दिवा देवाला चालत नाही, असा काही पुराणांमध्ये, काही आपल्या पोथ्यांमध्ये उल्लेख आहे की गाईच्या तुपाचा दिवा असावा. पण त्याही पुढचा कालावधी जर आपण बघितला तर शेतीचा शोध लागल्यानंतरचा, तर त्या काळामध्ये गोमूत्राचा उल्लेख आपल्याला सापडतो आणि गोमूत्र हे फर्टिलायझरसारखं वापरल्या जायचं किंवा कीटकनाशकासारखं वापरल्या जायचं. तेव्हापासून गोमूत्राचा वापर सुरू झाला. मग गोमूत्र प्यावं का? तर यावर संशोधनसुद्धा झालेलं आहे की गोमूत्रामध्ये कुठलेही असे घटक नाहीत ज्यांनी तुमच्या शरीराला फायदा होईल. उलट गो इतर पा प्राण्यांचं मूत्र आणि गोमूत्र यामध्ये साम्यच आहे, ते वे विशेष असं वेगळं त्यामध्ये काही नाही. जसं इतर प्राण्यांचं मूत्र असतं तसंच गोमूत्रसुद्धा आहे. त्यामुळे त्यात विशेष असे काही घटक आहेत की ज्यामुळे तुमच्या शरीराला लाभ होतो, हे अत्यंत चुकीचं आहे. पण दुर्दैवाने मागील काही पंधरा वीस वर्षामध्ये आपण बघतो की याच गोमूत्राचा उपयोग काही लोकांनी धर्माच्या नावावर आणि राजकारणासाठी केला. काही लोकांनी याच गोमूत्राचा वापर, जसं की रामदेव बाबासारखे लोक असतील, त्यांनी व्यवसाय म्हणून केला आणि हजारो कोटी रुपये त्यातून कमावले. पण हेच गोमूत्र जर पिल्याने आपल्या शरीराला फायदा होतो असं जर काही लोक म्हणत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. ते वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे की गोमूत्रात असे कुठलेही घटक नाहीत की जे पिल्याने तुमच्या शरीराला फायदा होतो किंवा काही, उलट त्यातून नुकसानच होतं असं मी तर म्हणते. कारण त्यामध्ये का हानिकारक बॅक्टेरिया असतात जे तुमच्या शरीराला हानी पोहोचवू शकतात, हे आता सिद्ध झालेलं आहे वैज्ञानिकदृष्ट्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर गोमूत्र चांगलं असलं असतं तर वासराने गोमूत्र पिलं असतं ना, वासराने दूध पिलंच नसतं. पण असं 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 होतच नाही. किंवा अजूनही तुम्हाला जर टेस्ट करायची असेल तर एखाद्या कुत्र्यासमोर तुम्ही गोमूत्र ठेवा आणि दूध ठेवा, बघा तुम्ही कुत्रे गोमूत्राला तोंडसुद्धा लावणार नाही. मग जे गोमूत्र म्हणजे कुत्रंसुद्धा ज्याला तोंड लावणार नाही असं गोमूत्र जर कोणी लोक म्हणत असतील की आम्ही गोमूत्र पितो, तर एवढं ऐकल्यानंतरही त्यांना जर प्यायचं असेल तर त्यांनी खुशाल प्यावं. धन्यवाद.